तारदाळ कन्या व कुमार विद्या मंदिरचा स्नेहसंमेलन उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील कन्या व कुमार विद्या मंदिरचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडला. कन्या व कुमार विद्या मंदिरच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर करून उपस्थित पालक आणि ग्रामस्थांची मने जिंकली.
विद्यार्थ्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक विषयावर आधारित अनेक नृत्य सादर केली. अनेक विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपस्थितांचे लक्ष वेधलं. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात अंगणवाडीतील चिमुकल्यांनी देखील नृत्य आविष्कार सादर केला. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाला जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, संचालक प्रकाश खोबरे, केंद्र प्रमुख शहाजी पाटील, अंजना शिंदे, सरपंच सौ पल्लवी पोवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, अशोक बुजवडकर, सचिन पोवार, विमल पोवार, राणी माने, सूरज कोळी, सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, दगडू खोचरे, नमन कांबळे, प्रफुल्ल कांबळे, जगन्नाथ भोपळे, जीवन माने यांच्यासह अनेक मान्यवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन शाळेचे मुख्याध्यापक विलास कोळी, विजयकुमार चौधरी आणि सर्व शिक्षक वृंद यांनी केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.